नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी नमो शेतकरीचा 8वा हप्ता कधी भेटणार? कारण की PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी. आणि आता प्रतीक्षित राज्यातील शेतकरी आहे ते म्हणजे नमोच्या 8व्या हप्त्यासंदर्भात, तर नेमके याचा हप्ता कधी भेटणार या संदर्भातील संपूर्ण काही माहिती आपण जाणून घेणार आणि याची जी तारीख आहे ते देखील मी तुम्हाला इथे फिक्स सांगणार आहे शेतकरी, आणि त्याच मात्र तारखेला तो हप्ता इथे येणार आहे. सर्व काही माहिती जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आला तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब तुम्ही करू शकता येत्या काळातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी. आता शेतकरी नमो शेतकरीचा 8वा हप्ता कधी भेटणार याच्या पूर्वी ही जी काही माहिती ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आता सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये जे आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहे, आता आचारसंहिता देखील चालू आहे नगर पंचायत निवडणुकांच्या, आणि येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी या सर्व काही निवडणुकांचा निकाल देखील इथे जाहीर करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर जे की महानगरपालिकेच्या निवडणुका, त्याच्या आचारसंहिता आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद इतर म्हणजे जेवढ्या पण काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याचा सर्व काही निवडणूक आयोगावरती एक खूप मोठा इथे टास्क आहे. त्यांना लवकरात लवकर या सर्व काही कालावधीच्या अगोदर सर्व काही टायमाच्या अगोदर जे नेमण्यात आलेले आहे त्या टायमाच्या अगोदर सर्व काही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेवढ्या पण काही निवडणुका आहेत त्या संपन्न तिथे करणं आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत वगैरे सर्व काही. तर आता जे हे आहे की नमो शेतकरीचा 8वा हप्ता भेटण्याच्या जी तारीख आहे शेतकरी ती ठरवण्यात येणार आहे आणि जी ठरवण्यात येणार आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की जे 2 डिसेंबर 2025 रोजी जो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्याचा निकाल तिथे लागणार आहे. आणि तोपर्यंत जे की आता सध्या आचारसंहिता इथे चालू आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की जे विशेष पॅकेज 31,000 कोटी रुपयाचं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून इथे जाहीर करण्यात आलं होतं आणि त्याच पॅकेजच्या माध्यमातून जे आहे की नमो शेतकरीच्या योजनेच्यासाठी जे हप्ता वितरणासाठी जो काही 2400 कोटी रुपयाचा निधी आहे तो देखील त्याच्याच मध्ये सामील आहे मित्रांनो. आणि त्याच निधीच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून येत्या काही काळामध्ये आता येत्या पुढील काही दिवसामध्ये जे आहे की महत्त्वाचा GR तिथे निर्गमित करण्यात येईल आणि त्याच GRच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भात जेवढे काही लाभार्थी शेतकरी आणि त्यांना जी काही संख्या आहे त्यांच्या माध्यमातून जो काही निधी लागतो त्याला तिथे ती मंजुरी देण्यात येणार आहे शेतकऱ्यांना. आणि आता जसे की तुम्हाला सांगू शकतो की जो PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता वितरण झाला त्याच याद्याच्या आधारे या नमोचा देखील हप्ता इथे वितरण होत असतो. तर त्या देखील याद्या लवकरातच जे आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे राज्याकडे जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून जो पुढील काय निर्णय तो त्याच्यात घेण्यात येईल. आणि आता शेतकऱ्यांचा जो मुख्य प्रश्न आहे हप्ता कधी वितरण होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे की हप्त्यात काही पैशाची वाढ इथे होणार आहे का, 2 ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहे का? तर शेतकरी याच्या संदर्भात देखील एक महत्त्वाचा अपडेट आहे. जसं की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी घोषणा मागील काही महिन्यापूर्वी केली होती की सत्तेत परत सरकार आलं तर त्याच्यानंतर जे आहे की वार्षिक जे काही 6,000 रुपये भेटते त्याच्या अतिरिक्त वाढ करून आम्ही तिथे 9,000 रुपये करणार आहेत. आणि त्याच्यामध्ये 9,000 केल्याच्या नंतर जो जे की तुम्हाला जो काही हप्ता नमो शेतकरीचा 2000 भेटतो तो 3000 तरी भेटणार आहे. तर शेतकरी याच्या संदर्भात जादा तर काही अद्यापही अपडेट नाही, तर याच्या व्यतिरिक्त आपण जास्त काही सांगू शकत नाही. परंतु आता जी तारीख आहे ते डिक्लेअर कधी होणार आहे, जसं की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जे 2 डिसेंबर रोजी जे काही निकाल नगरपालिकेचे लागणार आहे, त्याच्यानंतरच पुढील काही दिवसात जे आहे की 10 डिसेंबरनंतरच ते 12 डिसेंबरनंतर परत महानगरपालिका निवडणुकांच्या आचारसंहिता वगैरे सर्व काही त्या तारखा जाहीर करण्यात येणार आहे. तर त्याच्याच माध्यमात जे आहे की शेतकऱ्यांना हा हप्ता इथे भेटणार आहे. शेतकऱ्यांना अर्थात जे की 8, 9 ते 10 डिसेंबर 2025 दरम्यान हा जे आहे की नमो शेतकरी योजनेअंतर्गतचा 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे आहे की क्रेडिट इथे होणार आहे शेतकऱ्यांवर. तर ह्याचं एक महत्त्वाचं अपडेट जे आहे की नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्या संदर्भातील होतं आणि ह्या जी तारीख आपण सांगितली 8 ते 10 डिसेंबर 2025, तर याच दरम्यान हा हप्ता इथे वितरण होणार आहे. आणि या तारखेला जर कधी नाही झाला तर मग हा हप्त्याची तारीख खूप जास्त पुढे देखील जाऊ शकते. परंतु तुम्हाला सांगू शकतो की याच तारखेला हा मात्र हप्ता इथे वितरण होणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवणार आहे तो म्हणजे पीक विमा संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे पीक विमा 2025 संदर्भात. तर नक्कीच चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून तो देखील व्हिडिओ तुम्ही अपलोड करताच तुम्हाला बघता येईल. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.